ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवरात्रीसाठी तुळजापुरहुन चालत आणली ज्योत, गणेशवाडीमधील परमेश्वर नवरात्र उत्सव मंडळाचा उपक्रम. गणेशवाडी तालुका शिरोळ येथील परमेश्वर नवरात्र उत्सव मंडळातील कार्यकर्त्यांनी चक्क तुळजापूरहून गणेशवाडीपर्यंत पायी चालत ज्योत घेऊन आले. यामध्ये मंडळातील सुमारे पंचवीस लहान मोठ्या कार्यकर्त्यांचा समावेश होता. मनात भक्तीची ज्योत निर्माण झाली की भक्त आपल्या देवासाठी काही करू शकतो, याचंच हे उदाहरण म्हणावं लागेल.
परमेश्वर मंडळातील सुमारे वीस पंचवीस कार्यकर्त्यांनी तुळजापूरहून चालत पळत पंचवीस तासात गणेशवाडीपर्यंत ज्योत आणली. येताना रात्रीच्या वेळी काही ठिकाणी पाऊस आला, मात्र पावसातही न थांबता त्याच उत्साहात मार्गक्रमण केलं. प्रत्येक वर्षी या मंडळाचे कार्यकर्ते तुळजापूरहून अशी ज्योत आणतात. यावर्षी तुळजापूरहून ज्योत आणल्यानंतर गणेशवाडीमधून त्याची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील महिलाही पिवळी लाल रंगाची साड्या परिधान करून दुर्गा माता की जय, अंबा माता की जय, जय अंबे अशा घोषणा देत मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. परमेश्वर नवरात्र मंडळाचे अध्यक्ष संदीप अंकल खोपे, गजानन पाटील, आचारी रामा माळी, सुदर्शन अंकल खोपे, राकेश लोंढे, शुभम वासकर, संदीप जाधव, विनायक खटावे यांच्यासह सर्व कार्यकर्ते विशेष परिश्रम घेतात. MAHANKARYA NEWSसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.